रामकृष्ण हरी. सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी. सर्वप्रथम माझे बोलून झाल्याच्या नंतर या महाराजांनी बोलायला सुरुवात केली आणि बोलताना सुरुवात करताना महाराज म्हणाले रामकृष्ण हरी म्हणा. म्हणाले की नाही बाबा? म्हणाले की नाही बाबा? तुम्ही आपल्या पार्टीचे ना?
बाबा दोघांच्या पार्टीत.
सर्वजण रामकृष्ण हरी म्हणाले. महाराज म्हणाले की रामकृष्ण हरी म्हणा. मग मला सांगा, हे महाराज जर पैसावादी आहे तर ह्यांनी आपल्या देवाचं नाव का घ्यावं? त्यांनी म्हणायला पाहिजे होतं ना, जय पैसा पैसा म्हणा, जय पैसा पैसा म्हणा. पण म्हणाले का नाही? विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
नंतर महाराजांनी जीवनावश्यक वस्तूंची यादी सांगितली. टीव्ही घेण्यासाठी, फ्रीज घेण्यासाठी, मोबाईल घेण्यासाठी, लग्न करण्यासाठी पैसाच लागतो, म्हणून पैसा श्रेष्ठ आहे असे महाराजांनी सांगितले. सांगितले की नाही? सर्वांनी बोलत जा मोठ्याने. सांगितले की नाही? पण त्यांनी काय सांगितले हे त्यांनाच नाही कळाले. एका माणसाला गोळी लागली. गोळी म्हणजे लेमन गोळी नाही, चॉकलेटची पण गोळी नाही. कोणती गोळी? हा, बंदुकीची गोळी. आणि तो माणूस गेला. गेला म्हणजे कुठं गेला? वर म्हणजे मंडपावर नाही, हा त्याच्याही वर. मग सर्वजण मौतीला जमा झाले. हे महाराजही तिथं गेले. महाराजांनी एका जणाला विचारलं, काय हो, काय झालं? गोळी लागली. कुठं लागली? छातीत लागली. अरे बाप रे, लईच वाईट झालं, असं नव्हतं व्हायला पाहिजे. पण जाऊ द्या, बरं झालं डोळ्याला तरी नाही लागली, कमीत कमी डोळा तरी वाचला, नाही तर फुटला असता ना डोळा. हो महाराज, गोळी लागून तो माणूस मेला त्याचं काही नाही, पण डोळाच वाचला पाहिजे, डोळाच वाचला पाहिजे. महाराजांनी डोळ्याला किंमत देत डोळाच श्रेष्ठ ठरवला. पण प्राणच जर नसेल तर त्या डोळ्याला तरी काय किंमत? तसे पुण्यच जर नसेल तर त्या पैशाला तरी काय किंमत? विठाला विठाला विठाला.
एका व्यक्तीजवळ करोडो रुपये आहे, पैसे त्याच्या जवळच आहे, तो माणूस त्या पैशाच्या जवळच बसलेला आहे, एकटाच आहे, त्याला काही चालता येत नाही कारण तो पांगळा झालेला आहे. त्या माणसाला आता तहान लागली, त्या माणसाला आता भूक लागली, मग दोन दोन हजाराच्या गुलाबी गुलाबी नोटाच त्याने खाव्या, बरोबर ना? त्या माणसाला मच्छर चावून चावून डेंगू झाला, मग इंजेक्शन प्रमाणे त्यांनी पैसेच टोचावे, कारण पैसे चूक आहे ना, बरोबर ना महाराज?
तू घरी चल.
बाबा मला धमकी देतात बर का. हा बाबा आहे. त्याला जर सुखाने जगायचे असेल तर त्याला पैशाची नाही, त्याला औषधाची गरज आहे. त्याला जर सुखाने जगायचे असेल तर त्याला पैशाची नाही, त्याला अन्नाची गरज आहे. त्याला जर सुखाने जगायचे असेल तर त्याला पैशाची नाही, त्याला पाण्याची गरज आहे. मग मला सर्वांनी मोठ्या आवाजात सांगा, पैसा श्रेष्ठ का पाणी श्रेष्ठ? पैसा श्रेष्ठ का अन्न श्रेष्ठ? पैसा श्रेष्ठ का औषध श्रेष्ठ? म्हणजे पैशापेक्षा वस्तू श्रेष्ठ आहे, कारण आपण पैसा देतो आणि औषध खरेदी करतो, पैसा देऊन अन्न खरेदी करतो, म्हणजे पैशापेक्षा वस्तू श्रेष्ठ आहे. आणि या वस्तू तुम्हाला आम्हाला प्रारब्धाने मिळतात, म्हणजे पुण्यानेच मिळतात. स्वतः तुकाराम महाराज सांगतात पंचम हा हं अन्न मन धन हे तो प्रारब्धा देना, अन्न मन धन हे तो प्रारब्धा देना, अन्न मन धन हे तो प्रारब्धा देना, अन्न मन धन हे तो प्रारब्धा देना.
अन्न मान धन हे तो प्रारब्धाविना, अन्न मान धन हे तो प्रारब्धाविना, अन्न मान धन हे तो प्रारब्धाविना, अन्न मान धन हे तो प्रारब्धाविना,
वा वा. हे तो प्रारब्धा देना, हे तो प्रारब्धा देना,
हे तो प्रारब्धाविना, प्रारब्धाधीना.
हे तो
हे तो प्रारब्धाधीना, हे तो प्रारब्धाधीना.
अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धाधीन.
अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीना. अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीना. अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीना.
वा वा.
अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीना.
अन्न मान धन हे सर्व तुम्हाला आम्हाला प्रारब्धाने मिळतात. अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीन. महाराज म्हणाले जगाने आपल्याला मानावे यासाठी पैसा धन द्रव्य पाहिजे. मानावया जग व्हावी द्रव्य माया. पण ज्या पैशामुळे मान सन्मान मिळतो तो पैसाच तुम्हाला आम्हाला पुण्यामुळे मिळतो. मग पैशापेक्षा सुद्धा काय श्रेष्ठ आहे? पैशापेक्षा श्रेष्ठ आहे वस्तू, वस्तूपेक्षा श्रेष्ठ आहे माणूस, माणसापेक्षा श्रेष्ठ आहे विवेक, विवेकापेक्षा श्रेष्ठ आहे सत्य, सत्यापेक्षा श्रेष्ठ आहे संत, आणि संत हे सर्वात श्रेष्ठ आहे, सर्वात मोठे आहे.
साधू थोर जाना, साधू थोर जाना,
साधू
वा वा
साधू थोर जाना, साधू थोर जाना, हो हो हो.
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, हो साधू थोर जाना,
ओ साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी, ओ हो हो
वा वा
साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी,
ओ हो, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना, साधू थोर जाना,
साधू थोर जाना, साधू थोर जाना,
वा वा.
साधू थोर जाना,
साधू थोर जाना, जाना, साधू थोर जाना.
साधू थोर
अशा पावले आम्हाला बी शिकून घ्या वाटतं. महाराज तुम्ही आमच्या पार्टीचे दिसता. साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा कलियुगी. कलियुगामध्ये साधूच थोर आहे, संतच थोर आहे. का? कारण संतांजवळ, साधूंजवळ पुण्य आहे.
हवे घेता सज्जनाचे नावे, घेता सज्जनाचे नावे, घेता सज्जनाचे नावे.
आपण
माणसं पुण्य कमवण्यासाठी खूप काही धडपड करतात. आमच्या श्री रामभारती महाराजांनी सुद्धा पूरग्रस्तांना कितीतरी मदत केली. महिलांना साड्या वाटल्या, पुरुषांना सुद्धा कपडे वाटले, धान्याच्या माध्यमातून मदत केली. टीव्हीला सुद्धा बातमी आली होती. पूरग्रस्तांना एवढी सर्व मदत का केली? पुण्य मिळवण्यासाठी. कशासाठी? बाबा तुम्ही आपल्या पार्टीचे ना, कारण पुण्यच या जगात सर्वात श्रेष्ठ आहे. काय श्रेष्ठ आहे? एकदा जगज्जेता सिकंदर, जग जिंकलेला सिकंदर वाळवंटात गेला. एक साधू महात्मा त्या ठिकाणी बसलेले होते. सिकंदरला पाहून ते उठून उभे राहिले नाही. मग सिकंदरला राग आला. सिकंदर म्हणाला, महाराज तुम्ही मला ओळखले का? मी जग जिंकलेला सिकंदर आहे, सिकंदर. तुमच्याजवळ काय आहे? साधू म्हणाले, राजन माझ्याजवळ फक्त एक ग्लासभर पाणी आहे, बाकी काहीच नाही. पण राजन माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. समजा तू भयंकर वाळवंटात गेला आणि तिथे तुला तहान लागली, तुझ्याजवळ पाणीही नाही. एका व्यक्तीजवळ ग्लासभर पाणी आहे, पण तो व्यक्ती तुला पाणी द्यायला तयार नाही आणि तू त्या व्यक्तीला मारू शकत नाही अशी शक्ती त्याच्याजवळ आहे. मग ते पाणी मिळवण्यासाठी तू काय करशील? सिकंदर म्हणाला, महाराज किती सोपं आहे. मी जिंकलेल्या देशांपैकी एक देश त्याला देऊन टाकील आणि ते ग्लासभर पाणी घेऊन माझे प्राण मी वाचवील. तरीही त्याने पाणी दिले नाही तर मग मी दोन देश देऊन टाकील. तरीही त्याने पाणी दिले नाही तर मग मी जिंकलेल्या देशांपैकी निम्मे देश त्याला देऊन टाकील, तरीही त्याने पाणी दिले नाही तर मग मी सर्वच देश त्याला देऊन टाकील. आयुष्यभर कमवलेली सर्व संपत्ती, धन दौलत सर्व त्याला देऊन टाकीन आणि ते ग्लासभर पाणी घेऊन माझे प्राण मी वाचवीन. साधू म्हणाले, राजन, तू आयुष्यभर कमवलेल्या संपत्तीची किंमत फक्त एक ग्लासभर पाण्या इतकी आहे. तेही पाणी तेही पाणी त्याने दिले तरच. त्याने जर ते पाणी दिलेच नाही तर तू किती संपत्ती दिली, किती पैसे दिले, किती देश दिले तरी प्राण वाचू शकत. पण तेच तुझ्या जवळ जर काही पूर्वजन्मीचे पुण्य असेल तर तो व्यक्ती तुझ्याकडून काहीच न घेता पुण्याच्या बळावर प्राणी देईल. मग सांगा, पैसा श्रेष्ठ का पुण्य श्रेष्ठ? काय श्रेष्ठ आहे? मोठ्याने सांगा, काय श्रेष्ठ आहे? ऐकले का महाराज? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुण्याच्या बळावर ग्लासभर पाणी मिळेल यात नवल नाही. हा संपूर्ण भवसागर तरून जाता येईल. पण हेच माणसांना कळत नाही. आयुष्य जसे क्षणिक आहे तशी संपत्ती सुद्धा क्षणिक आहे. पण माणसाला याचा आंधळ्याप्रमाणे विश्वास आहे. आणि हेच नाथ महाराज सांगतात अभंगाच्या.
क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती, क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती, क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती, क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती.
वा वा.
क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती, क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती,
हो हो
क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती, क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती,
क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती, क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती, क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती, क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती.
क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती, क्षणिक आयुष्य क्षणिक क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती, क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती.
हो न कळे तया प्रती अंध जैसा, न कळे तया प्रती अंध जैसा.
आ न कळे तया प्रती अंध जैसा,
ओ
न कळे तया प्रती अंध जैसा.
आलिक आयुष्य क्षणिक संपत्ती, क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती, क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती, क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती.
हो. क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती, क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती, क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती, क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती.
हो हो पती.